घेऊन पाकडते. दोन आदोल्या टाकल्या की एक पायली होणार, म्हणजे पाच किलो होणार. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भात पेरणार आहे. आणि हे बघा, रात्री खूप पाऊस झाला आहे, पावसाने जांभळं पण पडलेत आणि आपल्या जांभळ्याला पण हे बघा जांभळे पण पिकायला लागलेत, म्हणजे पिकायला भरपूर दिवस झाले लागायला लागली, सुरुवात झाली आणि खूप सारी जांभळं असं पिकलीत. तर मित्रांनो आज आपण हे बघा, तर आज आपण या व्हिडिओमध्ये भात पेरणार आहेत. जी की रोपं आपण मागं बनवलेत त्या रोपांमध्ये भात कशी पेरली जातात, आपण तांबडा रायभोग पेरणार आहे आणि जीर. तर मित्रांनो चला फर्स्ट तर आपण आवत पण जुपणार आहे नंतर, आणि आवतानीच आपण बैलांनीच भात पेरतात, तर ती कशी पेरली जातात तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे गावाकडे. आणि बघा आई काय ग, आई बोलवते भात काढायलासाठी, कारण की एक आपली कणगी आहे, त्या कणगीमध्ये भात ठेवलेत. ती कणगी कशी आहे ते दाखवतो घरामध्ये, आणि त्यामधनं आपण भात काढून ते व्यवस्थित साफ करून नंतर पेरणार आहे. आणि हे बघा मित्रांनो, हे आहे कणगी, बघा अशी विणलेली आहे, जे बांबू आहेत बांबूपासून तयार केलेली कणगी आहे ही. आणि याच्यामध्ये आपण भात ठेवतो जेणेकरून हे भात आहे ना खराब नाही होत. आणि ह्या रूममध्ये आपण पूर्ण कणगीच ठेवलेली आहेत. आता आपण ते काढून घेणार आहे भात ह्याच्यामधलं. हे जी ही वरती आहे ती पाटी आहे, पाटी बोलतात तिला, जर तुम्हाला माहिती नसेल तर माहिती करून घ्या. हे बघा ही पाटी आपण काढून घेऊया. हे बघा कशी विणली, हे बांबू आहे, बांबूपासून तयार केलेली पाटी आहे ही. आणि ह्याच्या आतमध्ये भात असते, दिसते का तुम्हाला, दाखवतो. हे बघा हे आहे भात आणि हा तांबडा रायभोग आहे. आणि काल पाऊस पडल्यामुळं आज आपल्याला पेरायचं आहे. आता पेरण्या चालू झाल्यात, सगळेच लोक पेरायला लागले, त्यामुळं आपण पण पेरणार आहे. तर चला पहिल्यांदा ही कणगीमधनं भात काढून घेऊया. आणि हे बघा या ठिकाणी मी भात आणून वतते आणि आई सुपाने पाखडते. बघा हे सूप आहे, आईचं काम चालू आहे पाखडायचं.
भात नीट करते बाबा, इथं ठसका जा सुटला का भात.
आणि जो भात आहे ना ते खकाना उधळतो त्याचा, त्याच्यामुळे थोडासा ठसका वगैरे जातो. तर हे बघा इकडे नीट करून ठेवले आईने. नंतर आप्पा आदोलीनी मोजून, नंतर मोजून आपण किती भात भात पेरतोय ते पेरणार आहे. हे बघा आई नीट करते कसं सुपाने घेऊन पाकडते. आणि हे बघा आई इकडं भात नीट करते आणि आप्पा आदोली घेऊन आलेत. आदोली बघा कशी आहे, किती किलोची आदोली असते रे आप्पा? अडीच कि अडीच किलोची ना,
ना हा अडीचशे.
अडीच किलोची आदोली असते, म्हणजे पाचशे.
हे बघा आई मोजून टाकते. दोन आदुल्या टाकल्या की एक पायली होणार, म्हणजे पाच किलो होणार. हे बघा आदुली पण कशी आहे बघा. ही माप आहेत, ही जुनी लोकांची माप आहेत, आहे की नाही? जुन्या मग हा त्या मापानीच लोक पहिले कुणाला काही धान्य वगैरे द्यायचे असतील तर ह्यानीच द्यायची बघा.
जुन्या माग लोकांची माप आहेत. दोन
आपल्याकडं पण आहे ती खूप जुनी आहे आणि तीच आपण भात मोजून अजून पण टाकतोय, किलोवर मोजून नाही टाकत आहे. हे बघा, आई मोजते.
तीन
अशाच प्रकारे आपण पूर्ण भात करूया, बाचकं तयार करून घेऊया. किती किती करायचं आहे आई? किती राप करायचं?
एक मन तीन हो बारा पायऱ्या.
एक मन. एक मन म्हणजे किती? बारा पायल्या. बारा म्हणजे बारा पंचे साठ, साठ किलो भात आपण पेरणार आहे.
तीन झालं ना.
आणि हे बघा आपण जे भात साफ केलेलं नीट केलेलं भात आहे इथं बांधावर आपण ठेवलं आहे. आणि इकडं आई आणि आप्पा इथं आपल्याला भात पेरायचं. या ठिकाणी आपण पहिल्यांदा भाजणी केली, म्हणजे जाळून घेतलेलं, राब वगैरे टाकून आणि शेणखत वगैरे टाकून हे भाजून घेतले, जाळून घेतले आणि याच्यावर आपण पेरणार आहे. हे भाजण्याचं कारण म्हणजे जेणेकरून ह्याच्यामध्ये भात चांगलं येते, पीक चांगलं येते आणि रोप चांगलं आल्यामुळं बाकी ठिकाणी इकडं लावता येईल आपल्याला व्यवस्थित. काय शेणखत वगैरे आपण पांगवले. आणि हे बघा याच्यामध्ये जे काड्या आहेत, आपण टणटणी टाकली होती खाली, त्याच्या काड्या वगैरे आहेत ते सगळं साफ करून आपण घेणार आहे आता आणि नंतर भात पेरणार आहे. आणि हे बघा भाताचं बाचकं आपण वरती ठेवलं आहे आणि आपल्याला भात आता पेरायचंच आहे, पण पेरण्याच्या अगोदर आपल्याला नैवेद्य भरावा लागतो रीतिरिवाजाप्रमाणे. आई बघा नैवेद्य घेऊन आले. हे बघा आपण जी पानं आणले ते भोगाड्याची पानं, त्याच्यावर नैवेद्य ते भरतात. आणि साखर आणि राय भाताचा नैवेद्य बघा राईस, तर याचा नैवेद्य आता भरतात आहे आप्पा आणि आई.
निवद भाताचा निवद.
बघा कसं नैवेद्य भरतात. पाच पानं ठेवलेत आणि त्याच्यावर नैवेद्य आणि साखर आप्पा भरणार आहेत. आणि थोड्याच वेळात नंतर आपण भात पेरायला चालू करणार आहे. आणि देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय भात पेरत नाही आहेत. आणि आपणच नाही, सगळेच इकडं जेवढे पण लोक आहेत शेतकरी, तेवढे सगळे लोक भात पेरताना फर्स्ट नैवेद्य भरतात आणि नंतर भात पेरायला सुरुवात करतात.
एक टाकणार साखर.
फायनली आपला नैवेद्य भरून झालेला आहे आणि आत्ता आपण भात पेरायला सुरुवात करूया.
पाणी शिपडून.
आणि हे बघा हे आहे ता तांबडा रायभोग भात आणि आप्पाचं काम चालू केले, आप्पांनी पेरायला स्टार्ट केले. हे बघा कसे पेरतात आणि मापामध्येच म्हणजे एक एकसारखे दाणे पडले पाहिजेत असं पेरावं लागतं. हे हे बघा हे दाणे बघा कसे एकसारखे पडलेत, असे पेरावे लागतात. आप्पा पेरतात, मी पण त्यांना आता मदत करतो पेरू लागायला. हे बघा आणि हे बघा आऊत पण आपण बैलांचं घेऊन आलेले आहेत. हे बघा, आणि पूर्ण पेरल्यानंतर आपण कुळव घालावा लागतो. हा कुळव आहे बघा, आप्पा घालतात, झुपून वगैरे आणलाय. आता पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल की कुळव वगैरे कसं झुपतात ते. आणि पूर्ण कुळव हे बघा असं घालून घेतला इकडं, आणि एवढा इकडं घालायचा राहिलाय. हे बघा, बघा पेरलेलं पण आहे. आणि हा जो केला होता रोमठा त्यामध्ये हे भाजलेलं होतं आणि हे भाजलेलं नव्हतं, आणि भाजलेलं नाही तरी पण त्यामध्ये हे बघा दाणे पेरलेत आपण, भात पेरले. तर ह्याला उत्तं बोलतात आपल्याकडं, तुमच्याकडे काय बोलतात कमेंटमध्ये कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. हे बघा, हे जे भात भाजलेलं आहे याच्यावर पीक चांगलं येतं, रोप चांगलं येतं, त्यामुळे हे भाजलं जाते. आपल्याला एवढं भाजायला वेळ भेटला नव्हता, त्यामुळे हे थोडं उत्तच टाकले, याला आपण उत्तच बोलतो. याच्यावर फक्त रोमठा केला जातोय आणि आप्पाचा आऊत चालूच आहे. पूर्ण अशाच प्रकारे आपण पूर्ण कुळव घालून घेणार आहे पेरल्यानंतर. बघा पप्पांनी धरले आवाज, आता मी पण घेतो त्यांच्याकडनं थोडा वेळ धरतो. आणि इकडे आई आल्यात, काय करताय?
अरे काड्या घ्यायच्या होत्या पण त्या पोरं तशी
काड्या ना, हे डवण्याच्या काड्याच मित्रांनो. आणि ह्या काड्या आपल्याकडं
चुलती न्यायच्या.
चूल पेटवायलासाठी वापरले जातात, कारण की ह्या लगेच पेटले जातात आणि पावसा पावसाळ्यामध्ये फाटे लाकडं पेटत नाही आहेत, त्यामुळे ही चूल पेटवण्यासाठी. तुमचं पण हे करायचं आहे ना, भात पेरलं का तुम्ही?
ते.
हां. आणि बघा ते खरं तर आऊत घेऊन जायला आलेत आपलं, कारण की त्यांना पण रोप त्यांनी पेरलेत, पण ही कुळव घालावं लागतो वर, त्यामुळं आप्पाला घेऊन जाणार ते. आपलं झालं झाल्यानंतर त्यांच्याकडे आप्पा जाणार आहेत. फायनली भात तर मित्रांनो झालं आहे आपलं पेरून, आणि बघा सगळं साहित्य वगैरे घेऊन चाललो आहे मी घरी. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.